माझं म्हणे बीडची बदनामी कोणी करू नये पण या घटना नक्कीच बीड जिल्ह्याची मान खाली घालतात की ता नाही झाले पाहिजे याची काळजी आम्ही घेतली पाहिजे योग्य माणसाच्या पाठीमागे योग्य पद्धतीने खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आपोआप अशा घटना कमी होतील ना मला भावना तर ता काय आता एका मुलीच्या भावना त्यात मी कधी बोलत नाही कारण त्या माझ्या वैयक्तिक भावना आहेत पण आज मी जेव्हा सकाळी सकाळी एक ट्विट आणि एक इंस्टाग्रामवर पोस्ट लिहिलेली आहे तर ते त्या माझ्या मनातल्या भावना आहेत त्या जरूर आपण पहा माझ्या वडिलांनी केवळ माझ्यावर नाही असंख्य लोकांवर प्रेम आहे असंख्य लोकांना आधार दिलाय असंख्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी योगदान दिले आणि ती परंपरा चालवणं ते कर्तव्य पूर्ण करणं ह्याच्यासाठी मी काम करत आहे आणि आज म्हणजे खरं तर आज खूप साधा कार्यक्रम मी जाहीर केला पण एवढ्या संख्येने लोक आले आमदारही आले काही आणि मोठा कार्यक्रम झाला हे भाग्य आहे की मुंडे साहेबांच्या एक अकरा वर्ष झाले तरी लोक इतक्या प्रेम मुंडे साहेबांवर करतात चौदा तारखेला मंत्रिमंडळाचा विस्तार तारीख झाली का डिक्लेअर आता त्याची ऑफिशियली तारीख आम्हाला माहिती नाही आणि ऑफिशियली कोणाचं नाव आहे हेही आम्हाला माहिती नाही हे केंद्रीय नेतृत्व ठरवेल जेव्हा ते अनाऊन्स होईल तेव्हा तुम्हालाही कळेल नाही राज्यात महायुतीला मोठं यश मिळालं या यशासाठी तुम्ही देखील मोठे परिश्रम घेतले जवळपास तीस पस्तीस सभा तुम्ही राज्यभरात घेतल्या त्याची का दखल म्हणून मंत्रिमंडळात संधी मिळाला मी परिश्रम तर चौदालाही घेतले एकोणीसलाही घेतले आणि आताही घेतले म्हणजे आता तर मी मतदारसंघ माझा माझ्याकडे नसतानाही मी घेतले आणि नक्कीच पक्षानेच सांगितलेलं काम आहे ते मोदीजींनीच आम्हाला स्टार प्रचारक केले आहेत मोदींनीच जबाबदारी दिली आमची तिकीटही मोदीजींकडेच फायनल होतात सगळे कोर कमिटीचे जे डिस्कशन असतात तर आमचे प्रधानमंत्री मोदीजी आमचे नेते अमित भाई शहा जे पी नड्डा राज्यातील आमचे अध्यक्ष बावनकुळे देवेंद्रजी फडणवीस हे सगळे आणि आमचे काही कोर कमिटीचे मेंबर हे सगळे बसूनच निर्णय घेतात तर जेव्हा माझ्या सभा लागल्या मा जेव्हा मला जे काही काम दिलं ते पक्षाने विचारांतीच दिलं असणार आहे आणि त्याची मी पूर्ती केलेली आहे त्याच्यामध्ये आमची कठीण लढाई लढून आमची नमिता ताई निवडून आली आहे मोनिका ताई निवडून आली असंख्य म्हणजे अगदी इकमत उडाणांपासून ते आम्ही सभा घेऊन त्याच्यामध्ये एक तीन चार सभा सोडल्या तर बाकी ठिकाणी यश मिळाले ते यश माझं नाही आहे ते भाजपच्या कार्यकर्त्यांचं आहे ते सगळ्यांचं संघटित असं काम आहे ते यश आहे असं मला वाटतं पण त्यांना प्रेरणा देण्यासाठी मी गेले काम केलं याचा मला आनंद आहे प्रतिक्रिया तर माझं जोगची जी घटना आहे त्या मुलाचा जो हत्या झाली मृत्यू झाला त्याच्याविषयी मी तीव्र तीव्र पहिले तर मी त्या हत्येविषयी संताप व्यक्त करते आणि मृत्यूविषयी माझ्या हृदयातून वेदना दुःख आणि शोक व्यक्त करते त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात मी पूर्णतः सहभागी आहे माझा परिवार मी त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू मी स्वतः मुख्यमंत्र्यांची भेट घेईन त्यांच्याशी चर्चा करीन आणि त्यांना न्याय मिळवून देईन मला वाटतं आरोपी पकडले पण आहे तर त्यांना नक्कीच न्याय मिळेल असा मला विश्वास आहे आणि जे अपहरणाची घटना घडली त्याही बाबतीमध्ये चौकशी पूर्ण करू या सगळ्या प्रकरणानंतर ता राजकारण तापलेलं आहे अनेक नेते त्या ठिकाणी जाऊन भेटी देत आहेत कसं बघता ते पहा राजकारण तापलं नाही पाहिजे याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे की घटना दुर्दैवी आहे त्या लेकराचा मृत्यू झाला त्याच्या घरच्यांवर त्यांच्या आईवर परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि ते त्याच्यामध्ये दुःख याच्या पलीकडे मनात काही दिसत नाही आणि संताप दुःख त्या लेकराचा जीव गेला त्याच्या परिवाराविषयी आणि संताप अशा प्रकारे का करणाऱ्या त्या दुष्ट लोकांविषयी विरोधक असंही म्हणतात की बीडचा बिहार झालाय पुन्हा एकदा विरोधक बीड जिल्ह्यामध्ये माझं म्हणजे बीडची बदनामी कोणी करू नये राज्यभरामध्ये घटना घडतायत ह्याचं दुःख मला तेवढंच आहे पण मला तरी वाटतं की आपल्या बीड जिल्ह्याचं चा चांगुलपण पण पण आपण बाहेर वाजवून सांगायला पाहिजे तर हे दुर्दैवी आहे असं काही नाहीये पण या घटना नक्कीच बीड जिल्ह्याची मान खाली घालतात की त्या नाही झाल्या पाहिजे याची काळजी आम्ही घेतली पाहिजे आम्ही त्या घटनांमध्ये योग्य माणसाच्या पाठीमागे योग्य पद्धतीने खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आपआप अशा घटना कमी होतील नावादी मग असं त्या त्याच्यावर त्यांना प्रश्न चिन्ह असेल तर त्याच्यावर ते प्रश्न निपटवण्यात येईल